गेल्या दोन अडीच वर्षापासून आम्ही Barti, सारथी, महाज्योती चे विद्यार्थी फेलो फेलोशिपसाठी Andolan करत आहोत. ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता आम्ही दोन वर्षापासून शासन दरबारी वारंवार आम्हाला नोंदणी दिनांकापासून सरसकट फेलोशिप मिळावी यासाठी मागणी करत आहोत, पण शासन दरबाराने अजून कुठलीही दखल घेतली नाही. आम्हाला या लॉंग मार्चच्या माध्यमातून शासनाला एवढं सांगायचं की आता आमचा छळ थांबवा, उच्च शिक्षणासाठी आम्हाला आता तरी फेलोशिप द्या. आणि जर शासनाने याचा गांभीर्यपूर्वक विचार करून आमची जी नोंदणी दिनांकापासून सारथी, Barti आणि महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना फेलोशिप तात्काळ आमच्या खात्यामध्ये जमा करावी, ही मायबाप जनता सरकारला आमची या ठिकाणी लॉंग मार्चच्या मार्फत विनंती आहे.
गेल्या दोन वर्षापासून आम्ही आम्ही फेलोशिपसाठी संघर्ष करत आहोत. पुणे येथे Bartiचं दोन तीन महिने Andolan चाललं, तसंच मुंबईच्या आझाद मैदानावरती साठ दिवस Andolan चाललं. त्याच्यामुळे आम्हाला नाईलाजानं हा लॉंग मोर्चा काढावा लागत आहे. आज दिनांक चोवीस सहा दोन हजार चोवीस पासून जो लॉंग लॉंग मार्च निघणार आहे तो डायरेक्ट विधान भवनामध्ये धडकणार आहे. ती दोन दोन जुलै दोन हजार चोवीस पर्यंत आम्ही विधान भवनापर्यंत पोहोचू. एक जुलै दोन हजार तेवीसचा जी आर आहे तो त्या कमिटीमध्ये माननीय सचिवांच्या कमिटीमध्ये कमिटी बसली आणि तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा जो आमच्यावर अन्यायकारक जी आर लादण्यात आला की तो जी आर होता की दोनशे मुलांना सारथी, Barti आणि महाज्योतीच्या दोनशे मुलांना फेलोशिप मिळाली पाहिजे, परंतु आमचं रजिस्ट्रेशन हे दोन हजार बावीसचं आहे आणि आमच्यावर जी आर हा तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसचा आहे. तर तुम्ही मला सांगा की दोन हजार तेवीसचा जी आर दोन हजार बावीसच्या मुलांवरती कसं काय लादण्यात येतो? हा आमचा सरकारला सवाल आहे. आणि आमची मुख्य मागणी आहे की आम्हाला सारथी, Barti, महाज्योतीला जे पात्र विद्यार्थी आहेत सगळे, अशा पात्र विद्यार्थ्यांना सरसकट फेलोशिप मिळाली पाहिजे आणि नोंदणी दिनांकापासून, कारण बार्टीच्या गाईडलाईनमध्ये नोटिफिकेशन आहे की तुम्हाला पी एच डीची फेलोशिप ही डेट ऑफ रजिस्ट्रेशन पासून मिळावी आणि तीच आमची प्रमुख मागणी आहे. आम्हाला डेट ऑफ रजिस्ट्रेशन पासून पीएचडीची फेलोशिप सर्व पात्र विद्यार्थ्यांना मिळाली पाहिजे.
माझं नाव सीमा वानखडे आहे. मी बार्टीची फेलोशिपची विद्यार्थिनी आहे. गेल्या अडीच वर्षापासून आम्हाला आमची फेलोशिप मिळालेली नाहीये. त्यासाठी आम्ही वारंवार पुणे, मुंबई, नागपूर या ठिकाणी आंदोलनं केलीत, पण त्या आंदोलनाचा सुद्धा आम्हाला काहीही फायदा झालेला नाही आहे. गेल्या अडीच वर्षापासून आमची फेलोशिप शासनाने ताटकळत ठेवलेली आहे. जे शासन असतं जे ते त्या समाजातील, त्या राज्यातील जी लोक असतात त्या लोकांसाठी मायबाप असतं, पण शासनाने ही जी आमच्यासाठी दुजाभावाची भूमिका घेतलेली आहे ती खूप चुकीची आहे. जेव्हा लोकसंख्या वाढते तेव्हा शिक्षणाचं प्रमाण किंवा उच्च शिक्षणाचं प्रमाण हे वाढत असलं पाहिजे, परंतु शासन निर्णय जो आपण बघतोय तो दोन हजार एकवीस पर्यंत शासनाने सर्व पात्र विद्यार्थ्यांना फेलोशिप दिलेली आहे. परंतु शासनाने तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस चा जो जी आर आहे तो सारथी, Barti आणि महाज्योती या विद्यार्थ्यांवर लादला आहे आणि तो जी आर त्यांनी तात्काळ रद्द करावा व सर्व पात्र विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून सरसकट फेलोशिप द्यावी ही आमची सर्व विद्यार्थ्यांची मागणी आहे.